आहे. शहरामध्ये जिथे जिथे पथ विक्रेते आहेत त्यांचं नियोजन करणं, त्यांच्या शिस्तीबद्दल धोरण ठरवणं, धोरणावर अंमलबजावणी करणं, अंमलबजावणी करता येणाऱ्या आर्थिक सामाजिक सगळ्याच गोष्टींची तरतूद करून घेणं आणि हे जर शक्यच झालं नाही तर राज्य शासनाकडे जाणं, एवढे अधिकार तुम्हाला आता प्राप्त आहेत. ह्या प्राप्त अधिकाऱ्यांवर अंकुश कोणाचा असणार आहे? मुख्य अधिकारी हे अध्यक्ष आहेत, प्रकल्प अधिकारी हे सचिव आहेत. ह्या दोघं तुमचा संवाद ऐकतील, ते तुमच्याशी संवाद साधतील आणि कामाला सुरुवात होईल. हे काम करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायच्या की शहराचा विकास करत असताना पथ विक्रेत्यांसाठी आत्ताच्या मागच्या पाच मिनिटाच्या पर्यंत कुठल्याही व्यवस्था करणं शक्य नव्हतं, पण आत्ताच्या क्षणापासून तुम्हाला हे सगळं करणं शक्य आहे. पण ह्यासाठी अजून कालावधी लागणार आहे तो तीन महिन्याचा, कारण काही पदं निवडायची आहेत, ती यायची आहेत आणि त्यानंतर कायदेशीर एक समिती स्थापन होईल आणि ती समिती स्थापन झाल्यानंतर आपली पहिली बैठक होईल. या बैठकीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला विचारलं जाईल, तुमचा परिचय केला जाईल, घेतला जाईल आणि सांगितलं जाईल की आपण असं अशा कायद्याप्रमाणे आता तरतूद करायची.
No.
प्रिय मित्रांनो, मला एकच सांगायचे, पहिली तरतूद एकच करा, पथ विक्रेता उपजीविका योजना आखावी लागणार आहे आणि ती जर प्रभावी असेल तर तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळाला तुम्ही न्याय देऊ शकणार आहात.
मतलब.
हे काम त्यातलं खूप महत्वाचं आहे. म्हणून माझ्या परवाच्या मेसेजमध्ये मी म्हटलं, तुम्ही वेळोवेळी प्रश्न विचारले की मी तुम्हाला योग्य त्या वेळेला मार्गदर्शन करेल. आज मी घाई एवढ्या करता करत होतो कारण का मला पुढे दौंडला जायचं आहे, कारण उद्या त्यांची सोडत आहे. म्हणून आत्ता इथे थांबून जे निवडून आले त्यांचं कौतुक करूया आणि ज्यांनी ही बिनविरोध ऐतिहासिक निवडणूक घडवली आहे. ऐतिहासिक निवडणूक एवढ्या करता म्हणायचं आहे की कोविड होऊन गेला, आर्थिक स्थिती नगर परिषदेची काय झाली असेल ते घ्या, निवडणुका झाल्याच असत्या तर काय खर्च करावा लागला असता, तुम्हाला काय खर्च करावा लागला असता, हा खर्च वाचवण्यासाठी हा एक प्रयत्न होता. मुन्ना सर मी तीन महिने आम्ही एकत्र सलगपणे हे काम करत होतो. तुमचं काम फक्त जुलैमध्ये सुरू झालं की निवडणुका डिक्लेअर झाल्या, जाहिरात आली, मग कसं करायचं काय करायचं. मला ह्यामध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यामध्ये राहुल कांबळे आहेत, काळूराम चौधरी आहेत, यांच्यामुळेही मला खूप मोठा आनंद मिळाला. कारण निवडणूक जर झालीच असती तर दोघांच्याच मध्ये झाली असती, ती निवडणूक पण टाळता आली असती, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असता तर. पण सहज सोप्या पद्धतीने हे घडलं म्हणून याला ऐतिहासिक घटना म्हणावी लागेल आणि ती नगरपालिका नोंद करून ठेवेलच. तुम्ही नोंद करून ठेवा, कारण का पहिल्या शहरात तुम्ही पहिले सदस्य आहात. नवीन सदस्यांना पाच वर्षानंतर जे काम करायचंय तुमच्या अनुभवावर त्यांना काम करायचंय. तर माझी कलिग जी काही नावं घेते त्यांना आपण पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचं कौतुक करूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया.